बाकीची मंडळी आम्हाला रेकॉर्डिंग करायला बॅलन्स ही शिल्लक नाही, बॅटरी शिल्लक नाही. म्हणजे चांगली बातमी, एकदम खूप सुंदर बातमी आहे साहेब, म्हणजे एकदम छान बातमी आहे. आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने प्रयत्न करावे. मी कोणावर टीका करणार नाही, मी कोणाला बोलणार नाही. प्रत्येकाने प्रत्येकाने ताकद लावावी आणि प्रत्येकाने ह्या मुलांच्यासाठी खरोखर प्रयत्न करावे. 100% आत्मा त्यांचा तुम्हाला आशीर्वाद देईल, जसा आम्हाला देईल. आम्हीही प्रयत्न करू, तुम्हीही प्रयत्न करा. त्यांच्या नशिबाने ज्यांना हे यश प्राप्त होईल ते ऑटोमॅटिक समजून जाईल, त्यातील मात्र शंका नाही. बोला सर, तुम्हाला काय अडचण वाटते का? बोला.
तुमच्यासोबत दोन असे उजवा हात डावा हात म्हणून कबाडी साहेब आणि वरुण भड साहेब.
नाही नाही सर, ले ले हो, एक दोघं नाही साहेब, हात पाय घेऊ नका. दोन हात, हात हे उजव्या हात डाव्या हाताची 5 बोट, उजव्या हाताची 5 बोट, पायाची 5 बोट, ह्या पायाची 5 बोट, पोट, अंग, हे सगळं सगळं पार्ट आहे संघटन माझ्या. <laughs> कारण दोघंच नाव घेतलं का कबाडी आणि हे, मग हे ड्रायव्हर आणि हे मधले दादा तुम्ही हे पहिलवान आहे, तुम्हाला मुंडकं दाबतील ना माझं ते. हो का, हो का, हे हो का, हो का, किती जाड आहेत बघा ते. आणि हे बघा हे ड्रायव्हर, ते त्या गाडी नाही का मग ते काय ते कंटेनर पडणार आडवा रस्त्यावर, त्याच्या खाली खाली.
निलेश पाटील कुवे यांची कमेंट आहे की पुन्हा आता उपस्थित.
पण सर मी एक मला गोष्ट सांगतो अभिमानाने, की मला सार्थ अभिमान आहे की एकनाथजी शिंदे साहेब पॉझिटिव्ह आहेत. त्यांचं मन जिंकण्यासाठी काय करता येईल अजून, त्यासाठी आपण 100% प्रयत्न करू. सरकार एकीकडं ज्यांच्या हातात सत्ता आहे ते थोडं निगेटिव्ह मध्ये आहेत, पण एकनाथ शिंदे पॉझिटिव्ह आहेत, त्यातील मात्र शंका नाही. जर नसते तर ते आता तुमची आमची मिटिंग लागायला तयार नसती. तुमचं काम होणार आहे तर मिटिंग का लावणार आहे तुम्ही?
बरोबर बरोबर
तुमचं कामच होणार नसेल तर मिटिंग कशी? आता तुमच्या पुढे लाईव्ह लावलो ना फोन मी, आता का डोकं आपटून घेऊ का?
बरोबर.
त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की 100% एक वेगळं समीकरण, एक वेगळी हे, आणि इथून पुढे रोजच्या रोज अपडेट असेल आणि इथून पुढे रोजच्या रोज संध्याकाळी आपण बोलत जाऊ. एकटे ऍक्टिव्ह पद्धतीने काम करू. 10,000चा मॉब. आता हे तुम्हाला कोण करायला सांगितलं, कशाला करायला सांगितलं, हे नाही. 10,000चा मॉब लागेल आपल्याला भविष्यात. एक बाजू आपल्या सोबत आहे, लक्षात ठेवा सर.
बाबा, परंतु आता हे आता समजा पुढची जी काही भूमिका असणार आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे की शिंदे साहेब प्रचंड सकारात्मक आहेत.
50-50 हजार मुलं जर आले नाही तर मी राजीनामा ठेवीन. धुळे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील, मला गॅरंटी आहे, मला मुले खूप येतील असे महेश सर वाचा. हो, मीच वाचलो दादा. महेश सर कशाला त्यांना चष्मा लागला, मीच वाचतो.
आणि 50,000 पोरं सरकारी सरकारी आस्थापना
पण या ना दादा, दादा या, तुमची तळमळ आहे पाटील सर, तुमची तळमळ आहे खूप, बघितले मी, पण गरज आहे सर आपल्याला ह्या गोष्टीची. कारण सरकार एकीकडे एक बाजू आपल्याकडे आता सर लाईव्ह मध्ये सगळ्या गोष्टी डिस्कस करता येणार नाहीत. जिथं आम्हाला कॅमेरा घेऊन जाता आलं नाही, तिथं आम्हाला बोलता आलं नाही, तिथं कबाडी सर बाहेर होते आणि मी ज्या गोष्टी बोलत होते तिथं कॅमेरा नव्हता. फक्त रेकॉर्डिंग केलेलं आहे, ते रेकॉर्डिंग दाखवता येणार नाही. तुम्हाला एवढंच सांगेन की गरज आहे बस. मामाला मुलगी पसंत आहे, पण बापाला आणि दुसऱ्या आहे त्यांना काय आता मोठा प्रश्न आहे बस.
पळून जाऊन लग्न करायचं का मग कसं?
नाही पळून जाऊ नाही, मग सरकारला प्रेशर येणार ना, देता का पळून जाऊ, लगीन लावून देता का पळून जाऊ, देता का पळून जाऊ.
<laughs> सरकार तर आनंदी होईल आपण पळून गेलो तर.
पण महाराज आपल्याकडे 2-3 जे ऑप्शन आहेत ते खूप सुंदर ऑप्शन आहेत, त्यावरती वाद करणं गरजेचं आहे. फक्त तुम्ही साथ द्या 100%. आणि 29 तारखेनंतर बागडेबाची पुंती झाली की 100%. आता ह्याच्यावरती मी पत्रकार परिषद सांगलीमध्ये राज्य लेवलची पत्रकार परिषद देखील घेतोय आणि 100% त्यावरती पुढचं नियोजन होईल. माझ्यासोबत आहेत पवन भट सर, ते बोलतील, त्यांना आपण काय प्रश्न विचारला ते विचारा. बोला पवन भट सर, बोला.
नमस्कार सर.
अहो, पैलवान साहेब आंघोळ गिंघोळ झाली का नाही?
अहो कसलं काय, आज काहीच नाही, अजून नाश्ता पण नाही. आता नाश्ता करू, थोडं चहा वगैरे घेऊ. पहिले काही काम झालं मग ते काय नाश्ता करण्यात थोडं चांगलं वाटेल.
हो.
आणि
तुकाराम बाबा,
हा बोला बोला.
हा.
हे पवन भट साहेब त्या दिवशी काय म्हणले, मी लग्न करत नाही म्हणले, तुकाराम बाबा सोबत निघून जातो तिकडे.
नाही आता पण तेच म्हणले होते, आता पण तेच म्हणले होते.
मग आलोय की आता.
त्याला.